श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बद्ध लक्षण याविषयीचे निरूपण श्रवण केलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेले मुमुक्षु लक्षण याविषयीचे निरूपण श्रवण करणार आहोत. श्रोते हो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ श्रवण करायला ऐकायला आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका. समर्थ रामदास स्वामी मुमुक्षु लक्षण सांगताना निरूपण करतात की मानवी जीवनाला दोन अंगे आहेत. एक अंग म्हणजे पशुपणाचे तर दुसरे अंग म्हणजे देवपणाचे. पशुपणाचे अंग हे अज्ञानाच्या अंमलाखाली वावरते तर देवपणाचे अंग हे आत्मज्ञानाच्या अंमलाखाली वावरते. बद्ध माणसाचे जीवन जणू पशुपणाचे जीवन असते. बद्ध माणसाच्या आशा व आकांक्षा, भावना व वासना, हौशी, हव्यास देहसुखाभोवती केंद्रित असतात. द्रव्य, दारा आणि प्रपंच यांच्या ठिकाणी त्याची बुद्धी घट्टपणे चिकटलेली असते. तिच्यावर आघात होऊन ती तेथून स्थानभ्रष्ट झाल्याखेरीज देवपणाकडे किंवा शाश्वत आत्मज्ञानाकडे जाण्याचा मार्ग मोकळा होत नाही. रोग, दारिद्र्य, दैन्य, अपघात, स्वजनांचा आकस्मिक मृत्यू या व अशा आपत्तींनी मनुष्याचे अंतरंग गदागदा हलविले जाते. त्यामधील देवपणा जागा होतो आणि मग तो पशुपणातून बाहेर पडण्यासाठी तळमळू लागतो. या मनाच्या अवस्थेला मुमुक्षुपणा असे म्हणतात. मुमुक्षुपणा उदय पावल्यावर माणसाला आपले पूर्वायुष्य आठवते. आतापर्यंत आपल्या हातून घडलेल्या चुकांची, कुकर्मांची त्याला आठवण येऊन अतिशय वाईट वाटते. याला अनुताप म्हणतात. अनुताप झाल्या वाचून परमार्थ साधत नाही. एकीकडे आतापर्यंत घालवलेल्या जीवनाबद्दल अनुताप आणि त्याचबरोबर आत्मज्ञानाबद्दल तळमळ ही मुमुक्षुपणाची दोन लक्षणे आहेत. अनुतापाने पूर्वीच्या जीवनपद्धतीत आमूलाग्र बदल होतो. म्हणून साधू संत मुमुक्षुपणाला नवीन जन्म असे म्हणतात. आत्मज्ञानाच्या तळमळीमुळे मुमुक्षु संतांची संगत धरतो आणि त्यांनी सांगितलेले साधन करून साधक बनतो. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात मुमुक्षु लक्षण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम. संसार मदाचे निगुणे नानाहिने कुलक्षणे, जयाचे नि मुखावलोकने दोषची लागे श्रीराम. ऐसा प्राणी जो का बद्ध संसारी वर्तता अबद्ध, तयास प्राप्त झाला खेद काळांतरी श्रीराम. संसार दुःखे दुखवला त्रिविध तापे पोळला, निरूपणे प्रस्तावला अंतरयामी श्रीराम. झाला प्रपंची उदास मने घेतला विषय त्रास, म्हणे आता पुरे सोस संसारीचा श्रीराम. प्रपंच जाईल सकळ येथील श्रम तो निर्फळ. आता काही आपुला काळ सार्थक करू श्रीराम. ऐसी बुद्धी प्रस्तावली पोटी अवस्था लागली. म्हणे माझी वयेसा गेली व्यर्थची अवधी श्रीराम. पूर्वी नाना दोष केले ते अवघेची आठवले. पुढे येऊनी उभे ठेले अंतरयामी श्रीराम. आठवे यमाची यातना तेने भयेची वाटे मना. नाही पापासी गणना म्हणून या श्रीराम. नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर. आता दुस्तर हा संसार कैसा तरो श्रीराम. आपले दोष आच्छादिले भल्याच गुण दोष लाविले. देवा म्या व्यर्थच निंदिले संत साधू सज्जन श्रीराम. निंदे ऐसे नाही दोष ते मज घडले की विशेष. माझे अवगुणी आकाश बुडो पाहे श्रीराम. नाही ओळखिले संत नाही अर्चिला भगवंत. नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले श्रीराम. पूर्व पाप ओढविले मज काहीच नाही घडले. मना वाटी पडिले सर्व काळ श्रीराम. नाही कष्टविले शरीर नाही केला परोपकार. नाही रक्षिला आचार काममध्ये श्रीराम. भक्ती माता हे बुडविली शांती विश्रांती मोडिली. मूर्खपणे म्या विघडिली सद्बुद्धी सद्वासना श्रीराम. आता कैसे घडे सार्थक दोष केले निरर्थक. पाहो जाता विवेक उरला नाही श्रीराम. कोण उपाय करावा कैसा परलोक पावावा. कोण्या गुणे देवाधिदेवा पावी जेल श्रीराम. नाही सद्भाव उपजला अवघा लौकिक संपादिला. दंभवर पंगे केला खटाटोप कर्माचा श्रीराम. कीर्तन केले पोटासाठी देव मांडिले हाटवटी. आहा देवा बुद्धी खोटी माझी मीच जाणे श्रीराम. पोटी धरोनी अभिमान शब्दी बोले निराभिमान. अंतरी वांछुनी आधन ध्यानस्थ झालो श्रीराम. व्युत्पत्तीने लोक भोंदिले पोटासाठी संत निंदिले. माझे पोटी दोष भरले नाना प्रकारीचे श्रीराम. सत्यतेची उच्छेदिले मिथ्यतेची प्रतिपादिले. ऐसे नाना कर्म केले उदर भरणा कारणे श्रीराम. ऐसा पोटी प्रस्तावला निरूपणे पालटला. तोची मुमुक्षु बोलिला ग्रंथांतरी श्रीराम. पुण्यमार्ग पोटी धरी सत्संगाची वाचा करी. विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्ष श्रीराम.
गेले राजे चक्रवर्ती माझे वैभव ते किती, मने धरू सत्संगती या नाव मुमुक्ष श्रीराम. आपुले अवगुण देखे विरक्ती की बळे ओळखे, आपणासी निंदी दुःखे या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी काय अनोपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काय अनाचारी या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हिनाहून हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तपीर जनी, म्हणे मी नाना व्यसनी या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख विचार या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी काहीच नेने, म्हणे मी सकळाहून उणे, आपली वर्णी कुलक्षणे या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुशीळ अघोरी, म्हणे मी नीच नानापरी या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी काय आपस्वार्थी, म्हणे मी काय अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी अवगुणाची रासी, म्हणे मी व्यर्थ आलो जन्मासी, म्हणे मी भार झालो भूमीसी या नाव मुमुक्ष श्रीराम. आपणास निंदी सावकाश, पोटी संसाराचा त्रास, धरी सत्संगाचा हव्यास या नाव मुमुक्ष श्रीराम. नाना तीर्थे धुंडाळिली, शमदमनादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली शोधून या श्रीराम. तेने नवे समाधान, वाटे अवघाच अनुमान, मने रिघो संतास शरण या नाव मुमुक्ष श्रीराम. देहाभिमान कुळाभिमान द्रव्याभिमान नानाभिमान, सांडोनी संत चरणी अनन्य या नाव मुमुक्ष श्रीराम. अहंता सांडोनी दुरी, आपणास निंदी नानापरी, मोक्षाची अपेक्षा करी या नाव मुमुक्ष श्रीराम. ज्याचे थोरपण लाजे, जो परमार्था कारणे झिजे, संतापायी विश्वास उपजे या नाव मुमुक्ष श्रीराम. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्ष श्रीराम. ऐसा मुमुक्ष जाणीजे, संकेत चिन्हे ओळखीजे, पुढे श्रोती अवधान दीजे, साधक लक्षणी श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्यसंवादे मुमुक्षुलक्षण नाम समास आठवा समाप्त. श्रीराम समर्थ श्रीराम.